यज्ञ भूक बाल केली. भगवंताने आपला वेणू कमराला खोसला. हातामध्ये जो प्रसाद होता तो प्रसाद पात्रामध्ये घेऊन डाव्या हातामध्ये घेतला. आपल्या उजव्या हाताच्या बोटामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे फळं लावलेत. गोपाळाकडे बघून तो स्मित हास्य करतो. स्वर राहू द्या, मला माहिती नाही की मुद्दाम यांनी आज दुपारी सुरू केलं की काय माहिती नाही. दुपारी काही नसायचं खाली, परंतु वारकरी संप्रदायामध्ये येऊन आणि वारकरी संप्रदायाचे तत्व कळाले नाही तर माणसं एकमेकांना साह्यभूत नाहीत, एकमेकांना अडचणी निर्माण करतात. खरं तर ज्याने आपण आपल्या मर्यादेमध्ये राहून हे सगळं जर केलं तर सगळ्यांनाच आनंद घेता येईल. आपला आवाज आपल्या पुरता जर इथं इथं राहिला तर कुणाला त्रास होणारच नाही त्याचा. पण आवाज वाढू तिकडे आवाज वाढू, डीजे तुझ्या आईची शपथ आहे, आणि इकडे आमच्यापेक्षा त्यांच्यापेक्षा आमचे साऊंड वाजायला पाहिजे जोरात. स्वर राहू द्या थोडासा. आणि मग भगवंत सगळ्या गोपाळांना ते वाटता झाला. गोपाळाने तो प्रसाद घेतला, आपल्या तोंडामध्ये टाकला. स्वर्गामध्ये असलेल्या ज्या देवता आहेत त्या देवता सुद्धा तो प्रसाद घेण्यासाठी आल्या. पण भगवंताने सांगितलं स्वर्गामध्ये असलेल्या देवता या प्रसादाचे अधिकारी नाहीये. म्हणून गोपाळांना तो प्रसाद दिला, गोपाळाने तो प्रसाद सेवन केला आणि सगळे गोपाळ म्हणायला लागले, कृष्णा तुझी ये संगती, तुझी ये संगती, तुझी ये संगती, तुझी ये संगती.
तुझी संगाती, तुझी संगाती, तुझी संगाती, तुझी संगाती.
झाले आमुचे निशंते, झाले आमुचे निशंते, नाही देखिले ते मिळे, नाही देखिले ते मिळे.
नाही देखिले ते मिळे, नाही देखिले ते मिळे.
तुझी संगती झाली अमुची निश्चंती, नाही देखिले ते मिळे भोग सुखाचे सोहळे. कृष्णा घरी ताकाचे सरोवर, घरी जर पाहिलं तर ताक आहे. काय याचा अर्थ हो? शांत राहिले की महाराज भाव खूप चांगले सुचतात. अशांत असलं की असलेले भाव डोक्यातून निघून जातात. घरी ताकाचे सरोवर म्हणजे काय मला सांगा. ताकाची चव कशी असते हो? कशी असते ताकाची चव? आंबट असते की नाही? घरी ताकाचे सरोवर म्हणजे काय? संसारामध्ये ताकच आहे. जावा जावामध्ये आंबटपणा, भावा भावामध्ये आंबटपणा.
बापा वडिलामध्ये आंबटपणा आणि विचार नसेल तर जावया सासऱ्यामध्ये आंबटपणा, सगळ्यामध्ये आंबटपणा. विचार नसेल तर आंबटपणा. म्हणून घरी ताकाचे सरोवर, घरी आंबटपणा आहे म्हणजे संसारात, आणि येथे येथे नवनीताचे पूर. आणि म्हणून गोपाळ म्हणायला लागले, देवा जर आता तुम्ही आम्हाला हाकलून दिलं तर आम्ही घरी जाणार नाही. तुका म्हणे आता आम्ही नवजो दवडिता. असा काल्याचा प्रसाद सर्वांना मिळाल्यानंतर ही सगळी लीला चार डोक्याचा ब्रह्मदेव पाहत होता. तो म्हटलं याला देव कसं म्हणावं, कारण याला देव म्हणाला तर देवाने आपल्या आपल्या मर्यादेने राहायला पाहिजे. साहेब त्याला आजच्या भाषेमध्ये म्हणतात प्रोटोकॉल. जर एखादा मंत्री असेल तर त्या मंत्र्याने मंत्र्याप्रमाणे राहायला पाहिजे, मुख्यमंत्री असेल तर मुख्यमंत्री आपण राहायला पाहिजे, पंतप्रधान जर येणार असेल तर किती व्यवस्था असते. हा जर देव असेल तर यांनी कसं राहायला पाहिजे, देवासारखं राहायला पाहिजे. अरे हा गोपाळासोबत खेळतोय का? काही गोपाळ तर असे आहे की त्यांच्या तोंडामध्ये ताकाचा गुळणा असेल आणि तो जर त्यांना रुचकर वाटला तर ते म्हणायचे हा गुळणा कृष्णाला द्यायला पाहिजे. कृष्णाच्या मागे तो गुळणा घेऊन पळत सुटायचे. कृष्ण पुढे, गोपाळ मागे, आणि त्या कृष्णाला धरायचं, त्याला दाबायचं, त्याच्या छातीवर बसायचं, त्याचं तोंड वासायचं आणि आपल्या तोंडातला गुळणा त्याच्या तोंडामध्ये टाकायचा. कृष्ण म्हणायचा अमृताची चव सुद्धा इतकी सुंदर.